नमस्कार मित्रांनो टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे बघा वीस नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक ठरलेली आहे आणि आपली निवडणूक अधिकारी म्हणून आपली आपली नेमणूक झालेली असेल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे मतदान कार्यपद्धती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करून नका चला तर व्हिडिओ सुरू करूया नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व राहण्यासाठी करायला तर बघा लोकसभा व विधानसभा निवडणूक एकहत्तर दोन हजार चोवीस मतदान दिनांक आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस लोकसभा विधानसभा मतदारसंघासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन्ही यंत्रावर एकाच वेळी स्वतंत्ररित्या मोफ्फल घेण्याची प्रक्रिया सुरू करणे व ती विविध कालावधीत पूर्ण करणे अनिवार्य आहे किमान नव्वद मिनटे अगोदर अभिरूप मतदान सुरू करावं अभिरूप मतदान म्हणजेच मॉकपॉल त्याचा क्रम पहाटे साडेपाच वाजता सर्व पक्षाचे मतदान प्रतिनिधी आले आहेत याची खात्री करणे पंखा बंद करणे कारण मॉकपॉलच्या चिठ्ठ्या उघडून जाऊ नये जाऊ शकतात सी यू व्ही बी यू कॅरिंग केसमधून बाहेर काढणे सर्व कॅरिंग केस बंद करून सुरक्षित जागी ठेवणे सर्व सी यू व्ही बी यूचे प्रिंटर स्टिकर्सवरून नंबर लिहून घेणे एका टेबलात सी यू दुसऱ्या टेबलात व्ही बी यू ठेवणे जोडणी करताना सी यूचे पॉवर स्विच ऑफ बंद असावे बघा सी यू व्ही पॅट बी यू आणि बी यू टू अशा प्रकारे आपल्याला म मशीनची मांडणी कर करायची आणि व्ही पॅट हा बी यूच्या डाव्या बाजूला असावा याप्रमाणे जोडणी करणं व्ही पॅटचा नॉब हा उभा व्हर्टिकल करणे व्ही पॅटच्या बॉक्समध्ये एकही चिठ्ठी नाही याचे सर्व मतदान प्रतिनिधींना दाखवून खात्री करणे सी यूचे पॉवर स्विच ऑन केल्यानंतर व्ही पॅटमध्ये सात चिठ्ठ्या पडतील याची कल्पना मतदान प्रतिनिधींना देणे सीयूचे पॉवर स्विच ऑन करणे सीयूवर हिरो लाईट लागेल व्ही व्हीपॅटवरचं हिरो लाईट लागेल पॉवर ऑन व्हीपॅटमध्ये सात चिटच्या पडतात पायस लावणे सीवर ई एम इज रेडी असं दाखवेल सीवरील क्लिअर बटन दाबा सी वीमधील सर्व मते क्लिअर होतील सर्व मतदान प्रतिनिधींना सीयूचे टोटल बटन दाबून सी वीमध्ये एकही मतदान नाही टोटल पोल ओट झिरो असं असल्याचं दाखवून देणे अभिरूप मतदान घेणे व त्याची नोंद घेणे तक्त्यासोबत जोडला आहे मतदान प्रतिनिधींना क्रमानुसार निळे बटन दाबून नोटा सह सर्व उमेदवारांना किमान एक तरी असे एकूण पन्नास मते करण्यास सांगावे सोबतच उमेदवारने प्रत्येक मताची नोंद तक्त्यात घ्यावी सीवरील टोटल बटन दाबून टोटल पोल वोट फिफ्टी मतदान प्रतिनिधी दाखवावेत सीवरील क्लोज बटन दाबावे पी यू पोल क्लोज असे दाखवेल बॅलेटचे बटन दाबून यानंतर मतदान नोंदवले जात नाही हे मतदान प्रतिनिधींना समजून सांगावं वीपॅडच्या बॉक्समधून सात प्लस पन्नास चिठ्ठ्या काढाव्यात वीपॅडच्या बॉक्समध्ये आता एकही चिठ्ठी राहिली नाही मतदान पत्रेने दाखवावे सुरुवातीच्या चार सात चिठ्ठ्याचा सा एक बंच स्टॅपलने करावा उमेदवार नोटाने आहे चिठ्ठ्याचे बंच करावेत बंच उमेदवार नोटाने आहे क्रमाने लावावे वीपॅडमधील उमेदवार न्याय चिठ्ठ्या व तक्त्यातील उमेदवार न्याय मतसंख्या पण आहे मतदान प्रतिनिधी व उमेदवार न्याय नोटासा दाखवून द्यावे रिझल्ट बटन दाखवून टोटल पोल वुड्स फिफ्टी सी उमेदवार न्याय झालेले मतदान दाखवते सी वरील सर्व उमेदवारांचा निकाल व त्यांना मत मद, मतदान झालेल्या व्हीपॅटमधील चिठ्ठ्या उमेदवार पण आहे मतदान प्रतिनिधा दाखवून द्यायचं आहे <laughs> उमेदवार निय नोटासा अभिरूप मतदान तक्ता व्हीपॅटमधील चिठ्ठ्या सीईमधील रिझल्ट या तिन्ही ठिकाणचे उमेदवार निय मतदान एकच आहे दाखवून देणे सी वर एन दाखवेल मॉकोलच्या सत्तावन्न चित्ठे केंद्राध्यक्ष द्यायच्याकडे याच्याकडे त्यांनी ला त्याबद्दलची विशिष्ट प्रोसेस फॉलो करून सिलिंग करावं क्लिअरचे बटन दाबावं डिलेटिंग पोल ओड्स लाँग बीप साऊंड येईल टोटल पोल ओड्स झिरो दाखवेल कॅन्डिडेट ने झिरो दाखवेल शेवटी एन दाखवेल म्हणजे आपली मशीन क्लिअर झाली नंतर कंट्रोल युनिटमध्ये सी आर सी क क्लोज रिझल्ट क्लिअर प्रोसेस पूर्ण केली आता सी वीमध्ये शून्य मत मतदान आहे व्हीपॅटमधून अभिप्राय अभिरूपमध्ये सर्व चिठ्ठे काढल्याने व्हीपॅटच्या नाही मकपूल प्रोसेस पूर्ण झाली नंतर कंट्रोलचे पॉवर स्विच ऑफ करावं हिरोलाइट बंद होईल गुलाबी ऍड्रेस टॅग सर्व सीलचे नंबर लिहून घेणे सर्व सीलवर विभेदक शिक्का मारा मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी पेशल टॅगवर पुढील बाजूस कंट्रोल युनिटचा अनुक्रमांक लिहावा सेव्ह रिझल्ट क्लिअर सेक्शन सीला स्पेशल टॅगने सील करून लाखेने डाग द्यावा शेअर्सी सेक्शन ॲड्रेस टॅगने सील करून लाखेचा डाग द्यावा सील हिरवा रंग रिझल्ट प्लस बटनवर लाल रंग प्रिंट बटनवर यावा सीलवरील नंबरवरून स्पष्ट दिसावा असे ॲडजस्ट करून सिलिंग करणे व्हीपॅटमधील सर्व सर्वचिठ्ठ्या काढल्या बॉक्सपूर्व रिकामा याची स्वतः केंद्राध्यक्ष मतदान अधिकारी मतदान प्रतिनिधी यांनी खात्री करावी नंतर बॉक्स बंद करून दोन ॲड्रेस टॅगने सील करून लाखेचा डाग द्यावा पॅट बी यू सर्व कनेक्शन व्यवस्थित असल्याचं पाहून घ्यावं सीव चे पॉवर स्विच ऑन केल्यानंतर पॅटमध्ये सात चिठ्ठ्या पडतील याबाबत मतदान प्रतिनिधींना कल्पना द्यावी सी चे पॉवर स्विच ऑन करावे व्ही मध्ये सात चिठ्ठ्या पडतील ईव्हीएम रेडी असे सीव्रीन स्क्रीनवर दिसेल सर्व मतदान प्रतिनिधींना सीवू चे टोटल बटन दाबवून सीव्ह मध्ये झिरो मतदान टोटल पोल वोट शून्य असं दाखवावं अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरून घ्यावे व त्यावर मतदान प्रतिनिधी व केंद्राध्यक्ष यांच्या स्वाक्षऱ्या घ्याव्या मतदार नोंद होई सतरावीस सुरुवातीला नियंत्रण ने तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचं आढळलं असं नोंद घ्यावी पहिलं मतदार सात वाजता येऊ शकतो मतदान प्रक्रिया सुरू करावी मतदार सुरुवातीचा वेळ नोंद करून ठेवावी दिवसभर मतदान प्रक्रिया काळजीपूर्वक पार पडावी वेळच्या वेळी झोनल ऑफिसर यांना मतदानाची माहिती द्यावी कोण काय व काम करेल बघा मतदान केंद्राध्यक्ष पिओरेची कामे मतदान केंद्रातील हालचालीवर लक्ष रेकॉर्ड अपडेट अधिकारी संपर्क अहवाल प्रॉब्लेम सॉल्विंग मतदान केंद्राचा प्रमुख <laughs> सायंकाळी सहा वाजता मतदान केंद्रावर एकही मतदान रांगेत नसल्यास मतदानाची वेळ संपल्याची सूचना द्यावी मतदान संपल्याची खात्री झाल्यानंतर सर्व मतदान प्रतिनिधींना बोलून घ्यावं सर्व मतदान प्रतिनिधीच्या समोर सीव्हीचे टोटल बटन दाखवून मतदान किती झाले दाखवून द्यावं तेवढेच मतदान मतदान नोंदवीत नोंदवले याची का याची खात्री करावी सीवरील क्लोज बटनवरील काळी कॅप काढून क्लोज बटन सर्वसमक्ष दाबावं पोल क्लोज असं दाखवेल पोल क्लोजची वेळ नोंदून घ्यावी क्लोज बटनवरील रबरी टोपी पुन्हा लावावी मतदान नोंदवीत सर्वात शेवटच्या नोंदीखाली लाल शहीने रेसा मारून नमुना सतरामधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक रिकाम जागा आहे असा अशी नोंद करावी खाली मतदान प्रती स्वाक्षरी आणि इकडे बाजूला सही शिक्का मतदान केंद्राध्यक्षाची सही सीवूचे पॉवर स्विच ऑफ करावं हिरोलाईट बंद होईल सीवूचे केबल कनेक्शन काढावं ही पॅडचे केबल कनेक्शन काढावं व्हीपॅडवरील नॉब आढवा होरिजेंटल करावा व्हीपॅडची बॅटरी काढणे प्राप्त सूचनेनुसार सी यू व्ही पॅट बी यू त्या ते कॅरिंग केसमध्ये ठेवून ॲड्रेस टॅगने सील करून लाखीचा टाक द्यावा ॲड्रेस टॅगवर मतदान प्रतिनिधी व केंद्राध्यक्ष यांची स्वाक्षरी घ्यावी मतदान अधिकारी एक पुरुष स्त्री तृतीपंथी तक्त्यात शेवटी क्लोज करून सही करतील पुरुष मतदारसंख्या स्त्री मतदारसंख्या संख्या मतदारसंख्या संख्या आणि एकूण <coughs> खालील जागी दिल्या मतदारसंख्या जोडून व्हावी केंद्राध्यक्ष दैनंदिनी सीयू नियंत्रण युनिट सतराशी नोंदवलेल्या मतदार हिशोब चिन्हांकित मतदार यादी पुरुष स्त्री तृतीपंथी तक्ता मतदार नोंदणी सतरा ए नोंदवलेल्या मतदार चिठ्ठ्या झोनल ऑफिसरला दिलेली संख्या याची सर्व आकडेवारी सेम यायला हवी मतदान अधिकारी एक यांची काम आहे मतदार यादीचे अनुक्रमांक पाहणे नाव मोठ्याने वाचणे मतदान प्रतिनिधीकडून खात्री करणे पुरावा पाहून ओळख पटवणे एव्ही एस सी डी ए एव्ही एस एव्ही सी ओ पी बी नोंद मतदानास परवानगी नाही एस डी अब्सेंट शिफ्टेड डेड मतदार मतदान प्रतिनिधीला कल्पना देणे मतदार केंद्रादेशकडे पाठवणे जोडपत्र चौदा घोषणापत्र भरून घेणे मतदार नोंदणी सतरामध्ये सोबत जोड सोबत अंगठ्याचा ठसा घेणे व्हिडिओग्राफी फोटोग्राफी सुविधा असल्यास मतदाराचे छायाचित्र घ्यावे पुरुष स्त्री तृतीयपंथी तक्त्यात नोंदवणे चिन्हांकित मतदार येथे लालशाईने त्रिपीरेषेत काठ अशा प्रकारे पुरुष असेल तर अशी काठमारी तिरपी स्त्री असेल तर काठ मारून अनुक्रमांकाला गोल करावं आणि तृतीपंथी असेल तर काठ मारून त्याच्या अनुक्रमाच्या बाजूला स्टार द्यावा भूर्खधारी <kak> महिला मतदार महिला मतदान अधिकारी मार्फत ओळख मतदारातील अनुक्रमांक मोठ्याने पीओ टूला सांगणे मतदाराला पुढे पाठवणे मतदान अधिकारी दोनची कामे मतदारेतील अनुक्रमांक मतदार नोंदवी सतरामध्ये नोंदवणे एपीक नॉन एपी पुरव्याचा प्रकार शेवटच्या चार डिजिटसार नोंदवणे म्हणजे मतदान कार्ड आणलं तर फक्त एपीक लिहायचा आणि त्यांना एपीक सोडून नॉन एपिक कार्ड काही आणले तर त्याचे ते, ते नाव लिहायचं आणि त्याचे शेवटचे चार अंक लिहायचे मतदाराची नोंदणी सही किंवा डाव्या हाताचा अंगठा घेणे एच डी मतदार सही व अंगठा दोन्ही घेणे डाव्या हाताच्या तर्जनीवर तो न प्लस त्वचेवर पक्की शाही लावणे सी एस सी मतदारांनी नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदार मग मधल्या खून मतदार चिठ्ठी लोकसभेसाठी पांढरे विधानसभेसाठी गुलाबी रंग वर अनुक्रमांक मतदार येथील अनुक्रमांक सही शिक्का करून मतदार मतदाराकडे देणे मतदाराला पुढे पीओ थ्रीकडे पाठवणे अगोदरच्या निवडणुकीच्या तर्जावर शाही असल्यास आता मधल्या बोटावर शाही लावावी स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय मतदाराने शाही लावल्यास नकार दिल्यास त्याला मतदान करण्यास परवानगी देऊ नये मतदान अधिकारी तीनची कामे ओ तीनची कामं कंट्रोलमेंटच्या त्याच्या ताब्यात राहते म्हणजे मतदाराकडून मतदार चिठ्ठी घेणे पिओ लोकसभा पांढर चिठ्ठी विधानसभा गुलाबी चिठ्ठी मतदाराच्या बोटाची शाही पाहणे शिवरील बॅलेट बटन दाबून मतदाराला मतदान कक्षाकडे जाण्यास सांगणे शिवरील बिजी लॅम्प लागल्याची मतदाराने मत नोंदवल्यानंतर बी पावा झाल्याची शिवरील बिजी लॅम्प विजल्याची खात्री करणे दर दोन तासाने शिवरील टोटल बटन दाबून आतापर्यंत किती मतदान झाले केंद्राध्यक्षांना सांगणे मतदार चिठ्ठ्या क्रमांक लावून घट्टा बांधणे मतदार चिठ्ठ्या लिपाप्यात मोरेबंद करणे सर्व सिलिंग नंतर केंद्राध्यक्ष यांना अहवाल तयार करण्यास मदत करणे इलेक्ट्रॉनिक मतदानांतर पेटीत सील बंद सीयू ही पॅट आणि बीयू मापोल स्लिप बॉक्स प्लॅस्टिक पेटी मतदानाची टक्केवारी सोळा मुद्द्याचा अहवाल केंद्राध्यक्षाची दैनंदिनी नोंदवल्या मताचा हिशोब केंद्राध्यक्ष अहवाल केंद्राध्यक्ष घोषणापत्र विजेट सीट सतरा प्रपत्र संविधानिक अहवाल असंधानिक अहवाल साहित्य एकत्रित करावे बसमधून संकलन केंद्रावर यावं टेबल नेहमी नियमानुसार सर्वसाहित्य अहवाल ज्या त्या टेबलवर जमा करून झोनल ऑफिसर यांच्याकडून कार्यमुक्त प्रमाणपत्र घ्या तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल व्हिडिओचा आवडल्याशी लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद